रस्ते आडवा आणि एकमेकांची जिरवा.
या बारा फुटाच्या खाली कुठलाही पांदण रस्ता असणार नाही.
तर शिव म्हणून तेहतीस फुटाचा असायचं, गावाला असा वळसा घातलेलं, ते आता कोणाच्या सातबाऱ्यात टाकणार?
रस्ता पूर्वीचा असेल तर दुसरा रस्ता देण्याची गरज नाही, याच्याबद्दल कडक आदेश देण्यात येतील.
रस्ते आडवा आणि एकमेकांची जिरवा असा प्रकार सध्या गावगाव चालू आहे. पांदण रस्ते सुद्धा आता ब्लॉक झालेले आहेत. याचं मूळ कारण, रूट कॉज ज्याला म्हणतो आपण, तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की मोजणीच झालेली नाही आणि योग्य मोजणी झालेली नाही, त्यामुळे त्याच्या नोंदी योग्य प्रकारे झालेल्या नाही, त्याची सीमारेषा माहिती नाही. पूर्वी ब्रिटिश काळामध्ये जी नोंद मोजणी झालेली होती ती साखळी पद्धतीने झाली, ती नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के बरोबर होती. हिमालयाची मोजणी झाली, पर्वताची झाली, नद्यांची झाली, सर्व मोजणी झाली, तो आपला बेस आहे. आता आधुनिक तंत्रज्ञान खूप ॲडव्हान्स झालेलं आहे, त्या आधारे जमिनीची मोजणी झाली पाहिजे, प्लॉटची मोजणी झाली पाहिजे. फक्त पूर्वी गावोगाव ज्या बाउंड्री मार्क्स असायचे, प्रत्येक गावाचा एरिया संपला, शिवार संपला आणि दुसऱ्या गावाचा सुरू होण्यापूर्वी एक तेहतीस फुटाची बाउंड्री असायची, त्या बाउंड्री मार्क सगळ्या नष्ट झालेल्या आहेत. आणि जे शेजारचे शेतकरी असतील त्यांनी ते स्वतःच्या शेतीमध्ये समावेश करून घेतलेला आहे, म्हणजे सात बाऱ्यामध्ये ते क्षेत्र आलेलेच नाही. जी गावाभोवती एक तेहतीस फुटाची जमीन रिकामी ठेवण्यात यायची बाउंड्री असायच्या, त्या सर्व नष्ट झालेल्या आहेत. तर त्यामध्ये सरकार काय भूमिका घेईल आणि सरकार मोजणी करणार का आणि ते क्षेत्र कुठे ॲडजस्ट झालेलं आहे हे शोधणार का, हा एक माझा विषय होता. दुसरा विषय होता की आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून ड्रोन आधारित जी I S प्रणाली, सॅटेलाइट इमेजरी याचा वापर करून जसं यू पीमध्ये अनेक न्यूजपेपरमध्ये आलेले आहे, मीडियामध्ये आलेले आहे की ऐंशी टक्के जमिनीची मोजणी झालेली आहे असा अहवाल आहे. आपल्याकडे अहवाल आलेला आहे, परंतु तो माझ्याकडे जो सोर्स आहे त्याच्याप्रमाणे तो पंचवीस टक्के मोजणी झाली असा एक अहवाल प्राप्त झालेला आहे. आता केंद्र सरकारने Digital India Land Records Modernisation Programme हाती घेतलेला आहे, परंतु सरकारने सुद्धा आर्थिक तरतूद केल्याशिवाय त्याची ॲडव्हान्समेंट होत नाही. म्हणून दुसरा एक विषय होता, माझा प्रश्न आहे की आपल्या सरकारने यासाठी किती तरतूद ठेवलेली आहे आणि अंदाजे, कारण युपीमध्ये खर्च झालेला आहे तो आहे माझ्याकडे, तरतूद किती करणार, नंतर आपलं डिजिटायझेशन जे सार्वजनिकरित्या ओपन पाहिजे, म्हणजे कोणाची जमीन, त्याचे बाउंड्री मार्क्स ती क-, कशा प्रकारची आहे याचं जे जनरलायझेशन पाहिजे, म्हणजे सगळ्यांसाठी ओपन पाहिजे, ते करणार का? आणि जमिनीचे वाद जर मिटवायचे असतील तर त्यावरती उप-, उत्तम उपाय म्हणजे डिजिटायझेशन लवकरात लवकर करणे.
ही बाब खरी आहे की मूळ सर्वेक्षण जे झालं होतं जमाबंदीचं ते अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीस या काळात झालं. त्या काळात इंग्रजांच्या काळात हे झालं. नंतर कालांतराने मग याच्यामध्ये स्वतंत्र भारतामध्ये एकोणीसशे साठ ते एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत या ठिकाणी मग एकत्रीकरणाचं काम झालं. तुकडेबंदी कायदाही त्या काळात आला. जे आता सेव रस्ते आहे, शेत रस्ते आहे, पांदण रस्ते आहे, हे पानन रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमित झाले. शिव रस्ते लोकांनी आपल्या त्या ठिकाणी ताब्यात घेऊन टाकले. पांदण रस्त्यावर त्या ठिकाणी मोठा वाद चालू आहे. या राज्यामध्ये ज्या वेगवेगळ्या केसेस सुरू आहेत त्यातल्या सत्तर टक्के केसेस या पांदण रस्त्याबद्दल आहे, रस्त्याबद्दल आहे. त्यामुळं आता आपण निर्णय घेतला आहे, या बारा फुटाच्या खाली कुठलाही पांदण रस्ता असणार नाही. बारा फुटाचा पांदण रस्ता करायचा, ती नोंद शेतकऱ्याच्या सातबारात घ्यायची. कुठलाही वाद मग चार फुटाचा आणि पाच फुटाचा असं नाही, प्रत्येक कमीत कमी रस्ता. बाकी रस्ते तर नोंदी आहेत, काही रस्ते तीस फुटाचे आहे, काही चाळीस फुटाचे आहे, काही साठ फुटाचे आहेत, ते दाखवले आहेत भूमी अभिलेखनी. पण काही रस्ते असे आहेत की सिंगल डॉटचे आहे. तर सिंगल डॉटचा रस्ता किती मीटरचा आहे, चार मीटरचा आहे की तीन मीटरचा आहे? पण आता आपण निर्णय घेतला शासनाने, कुठलाही रस्ता बारा फुटाच्या म्हणजे चार मीटरचा कमी असणार नाही. ते डॉट सिंगल डॉटला सुद्धा चार मीटर समजावं, म्हणजे जेणेकरून दोन ट्रॅक्टर तरी त्या ठिकाणून गेले पाहिजे, दोघाचे अर्धे अर्धे. तर दोघांचेही सातबारावर नोंदी घेतलेल्या आहे आणि त्यामुळं हा वाद या महाराष्ट्रातल्या आता ज्या रेव्हेन्यू केसेस आहे त्या बऱ्यापैकी यातून कमी होणार आहे. हा निर्णय आपण या ठिकाणी घेतो आहे.
पूर्वी गाव संपलं की उरळी असायची, म्हणजे बाउंड्री मार्क्स म्हणू आपण त्याला, तर त्याचं क्ष-, शिव शिव हां, तर त्या शिव आता नष्ट झालेली आहे. कोकाटे साहेब आपल्याकडे होत्या, मोठमोठ्या उरळी असायच्या, शिवा असायच्या, तर त्याचं रस्ते आता नष्ट झालेत. ते जे क्षेत्र होतं शिव म्हणून तेहतीस फुटाचं असायचं, गावाला असा वळसा घातलेलं, ते आता कोणाच्या सातबाऱ्यात टाकणार?
जे शिव रस्ते आहे ते गावात आपल्या दोन शेतकऱ्याच्या मधले त्याबद्दल सांगितलं. आपलं म्हणणं.